त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांना माहीत आहे की भारताला तीन सुवर्णपदकं, बरोबर ना सर?
हॅलो.
हॉकीपट आहे, हॉकीमध्ये सांघिक अशी सुवर्णपदकं त्यांनी मिळवून दिलेले आहेत.
चालू केलं, चालू केलं आहे, चालू केलं आहे. या तुम्ही.
साधारणतः चारशे गोल त्यांच्या पूर्ण आयुष्यात त्यांनी केलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या त्यांचा सन्मान व्हावा ह्या दृष्टिकोनातून भारत सरकारने त्यांची जी जयंती ही राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून जाहीर केली होती आणि म्हणून त्यानिमित्ताने राष्ट्रीय क्रीडा दिन हा पूर्ण भारतवर्षामध्ये उत्साहात खेळाडूंच्या सोबत साजरा केला जातो. त्याच पार्श्वभूमीवर आपल्या पूर्ण भारतामध्ये खेळाचं वातावरण चांगल्या प्रकारे निर्माण व्हावं, प्रोत्साहन मिळावं, प्रेरणा मिळावी ह्या दृष्टिकोनातून सगळ्या लोकसभा क्षेत्रामध्ये खासदारांच्या नेतृत्वामध्ये सांसद खेल महोत्सव याचं अनाऊन्समेंट आणि ऑफिशियल डिक्लेरेशन हे करायला सांगितलेलं आहे. त्यानिमित्ताने आज मी ते अनाऊन्स करतोय. कालच्या एक एकोणतीस ऑगस्ट ते एकवीस सप्टेंबर या दरम्यान ऑनलाईन एक लिंक दिलेली आहे, डब्ल्यू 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 डॉट सांसद खेल महोत्सव डॉट इन. यामध्ये वैयक्तिक खेळ आहेत, सांघिक खेळ आहेत आणि त्या लिंकवर गेल्यानंतर
ये थोड़ा नीचे लेना.
त्या लिंकच्या माध्यमातून तुम्हाला म्हणजे खेळाडूंना हे रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि एकवीस सप्टेंबरपर्यंत जे रजिस्ट्रेशन येतील त्यानंतर त्या खेळांची पुढची दिशा, मार्ग म्हणजे वेळापत्रक, कोणते खेळ कुठे खेळवले जाणार, ग्राउंड कुठे असणार आहे, किती कालावधीसाठी असणार आहे, हे एकवीस सप्टेंबरनंतर आम्ही जाहीर करणार आहोत. त्यामध्ये खेळांना प्रोत्साहन देणं, चालना देणं आहेच, परंतु आपल्या भारतासारख्या वैविध्यपूर्ण नटलेल्या अशा देशामध्ये आपले पारंपरिक खेळ हे टिकले पाहिजेत, संवर्धित झाले पाहिजेत किंवा पुढच्या पिढीलासुद्धा ते प्रशिक्षित केले पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून म्हणजे आपण आपल्या भागामध्ये खो खो असेल, विटीदांडू असेल, चमचा लिंबू असेल, सुई धागा असेल, लगोरी असेल, भोवरा असेल, हे आपण पारंपरिक खेळ आपण म्हणू शकतो. तर या हे खे सुद्धा खेळ आपण या खेळांच्या स्पर्धा आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर जे नॅशनल किंवा इंटरनॅशनल लेवलला आपण खेळ होतो, कबड्डी असेल, कुस्ती असेल, क्रिकेट असेल, फुटबॉल असेल, बॅडमिंटन, टेबल टेनिस अशा प्रकारचे खेळ किंवा मॅरेथॉन अशा प्रकारचे खेळ हे सुद्धा वैयक्तिक किंवा सांघिकदृष्ट्या आपण घेणार आहोत आणि त्यामुळे याचं एकवीस सप्टेंबरनंतर एकवीस सप्टेंबर ते पंचवीस डिसेंबर या कालावधीदरम्यान आम्ही त्या खेळांचं आयोजन करणार आहोत. त्याच्यामुळे एकोणतीस ऑगस्ट ते एकवीस सप्टेंबर ह्या दरम्यान रजिस्ट्रेशन करायचं आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि एकवीस सप्टेंबर ते पंचवीस डिसेंबर ह्या दरम्यान आम्ही ते खेळांचं आयोजन करणार आहोत. त्याचं वेळापत्रक आम्ही एकवीस सप्टेंबरनंतर जाहीर करू, आपल्यासमोर जाहीर करू. त्याच्यामध्ये पूर्ण मार्गदर्शक त्याच्यामध्ये सूचना असतील, खेळाडूंना आम्ही काय काय फॅसिलिटी देणार, बक्षिसं कशी असणार आहेत, त्यांचं वेळापत्रक कसं असणार आहे, ग्राउंड कुठे उपलब्ध उपलब्ध होणार आहे आणि ते त्यासाठी नंतर आम्ही ते वेळापत्रक आपल्यासमोर घेऊन येऊच. परंतु यासाठी जिल्हा क्रीडा खात्यामार्फत त्यांना सूचना आलेल्या आहेत, तर त्यां त्यांची जास्तीत जास्त सहयोग हा आम्हाला मिळणार आहे, लागणार आहे. त्यामुळे इथे वनवाने साहेबांना मी विनंती केली होती, त्यामुळे इथे नक साहेब इथे आलेले आहेत. ते स्वतः प्रख्यात कबड्डीपटू आहेत. त्याच्यामुळे आपल्या गेल्या एक दोन वर्षापासून आपल्या जिल्ह्यामध्ये खेळाविषयी जागरूकता चांगली तयार झालेली आहे. युवक आहे, हा युवक केंद्रित करून त्याला जास्तीत जास्त या खेळांमध्ये पार्टिसिपेट कशा प्रकारे करता येईल ह्या दृष्टिकोनातून हा सांसद खेल महोत्सव ह्याची रचना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे आणि त्याच्या सूचना आम्हाला केंद्रीय मंत्री क्रीडा मंत्री माननीय मनसुखजी मांडविया यांच्यामार्फत आम्हाला आलेल्या आहेत. त्याच्यामुळे मी सर्व पत्रकार बंधू भगिनींना विनंती करेन की आपल्या माध्यमातून सुद्धा म्हणजे जिल्हा क्रीडा मा खात्यामार्फत ह्या सूचना सगळ्या कॉलेज, शाळा किंवा विविध संस्था यांना जाणार आहेतच, परंतु आपल्या माध्यमातून ह्याचा जास्तीत जास्त अवेअरनेस करावा, जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने होतील जेणेकरून आपण जास्तीत जास्त खेळ हे आपल्या जिल्ह्यामध्ये अधिक चांगल्या रीतीने आपल्या सर्व सगळ्यांच्या साथीने घेऊ शकतो. आणि त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की आपण सुद्धा आपल्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिकच्या मा मीडियाच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये अधिकाधिक खेळाडूंना या सांसद खेल महोत्सवाच्या निमित्तानं आकर्षित करावं, रजिस्ट्रेशन करण्यासाठी त्यांना प्रवृत्त करावं, असं सगळ्यांना मुद्दामून मी आवाहन करतो. आणि फक्त हा एकच विषय महत्त्वाचा होता जो जास्तीत जास्त आपल्या जिल्ह्यामध्ये पोहोचला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांना मी ते आमंत्रित केलं होतं. आपण सगळं मोठ्या संख्येने आले, धन्यवाद. काही विचार असेल तर विचार.
सर, हे सगळे खेळ आहेत ते तालुका लेवलवरती की शाळा?